शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेणं, अभ्यास करणं ही गोष्ट अलीकडे तुम्हाला फारशी अवघड वाटणार नाही. पण ज्यावेळेला सर्व थरातल्या मुलांना शिक्षण मिळणं हे फार अवघड होतं, त्या काळात सर्व थरातल्या मुलांना विद्येची दारं खुली व्हावी अशी तळमळ बाळगणाऱ्या आणि त्या अर्थानं खूप यासाठी काम करणाऱ्या अशा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याची ओळख आपण आजच्या कार्यक्रमामध्ये करून घेणार आहोत. कर्मवीर.
महाराष्ट्र भूमीतल्या गरीब कष्टकरी शेतकऱ्याची मुलं अंधारात खितपत पडू नयेत म्हणून पणतीप्रमाणे मंद प्रकाश देत ज्ञानाचा, शिक्षणाचा मार्ग त्याला दाखवणाऱ्या एका कर्मवीराची जीवनगाथा आज आपण पाहणार आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887चा. पायगोंडा पाटील आणि मातोश्री गंगाबाई पाटील यांचे हे ज्येष्ठ चिरंजीव. लहानपणापासूनच भाऊरावांचं मन शाळेतल्या पुस्तकांच्या ऐवजी आखाड्याच्या लाल मातीतच रमत होतं. 1902 साली भाऊराव इंग्रजी शिक्षणाकरता कोल्हापुरात आले. तिथे ते एका जैन वसतिगृहात राहत होते. एका हरिजन वसतिगृहाच्या उद्घाटनाला हजर राहिल्यामुळे वसतिगृहातून भाऊरावांची हकालपट्टी झाली. सामाजिक बांधिलकी मानणारे भाऊराव त्यानंतर सत्यशोधक चळवळीचं काम बघायला लागले. काही काळ किर्लोस्करांच्या आणि ओगल्यांच्या कारखान्यात त्यांनी कामही केलं. पण मनातली उर्मी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. संस्कृतच्या शिकवण्या करण्यासाठी ते रोज सकाळी स्वतः संस्कृत शिकत आणि मगच विद्यार्थ्यांना शिकवत. त्यांच्या पहिल्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा स्वतःचाही मुलगा होता. त्याच्याप्रमाणे इतर विद्यार्थीही भाऊरावांना अण्णा म्हणायला लागले आणि शेवटी ते भाऊराव अण्णा म्हणून साऱ्या महाराष्ट्राला परिचित झाले. अण्णांनी अंगीकारलेलं कार्य मोठं कठीण होतं. त्यात पैशाचं पाठबळ नव्हतं. वेळ प्रसंगी स्वतःच्या अंगावरचे दागिने देऊन अण्णांच्या पत्नींनी, लक्ष्मी वहिनींनी संस्थेची गरज भागवली. आई होऊन रयतेच्या विद्यार्थ्यांची देखभाल लक्ष्मी वहिनी करत असत, अगदी आजारपणात सुद्धा. अण्णांचा विद्यार्थी हा पांढरपेशा समाजातला विद्यार्थी नव्हता. खेड्यापाड्यातनं पसरलेल्या अशिक्षित अडाणी अशा रयतेचा तो विद्यार्थी होता. त्याच्या हातात अण्णांनी पाटीपुस्तक दिलं. श्रमप्रतिष्ठेचं महत्त्व मुलांना पटवून दिलं. त्यामुळे भाऊरावांच्या विद्यार्थ्यांना श्रमाची, कष्टाची कधीही लाज वाटली नाही. स्वतःच्या हिमतीवर उभं राहून शिक्षण घेण्याचा आगळा आनंद अण्णांच्या विद्यार्थ्यांना मिळत होता. त्यांचा प्रत्येक विद्यार्थी संस्थेच्या मोकळ्या ढाकळ्या वातावरणात कष्ट करून बलशाली होत होता आणि शिक्षण घेऊन बुद्धिशाली.
अण्णांचा विद्यार्थी स्वावलंबनाचे धडे स्वयंपाकघरात सुद्धा गिरवत होता. एवढा मोठा व्याप सांभाळायचा तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशाची गरज होती. जीवाचं रान करून आणि पायांची चाळण करून अण्णांनी संस्था वाढवली. अविरत भ्रमंती करून समाजाच्या सर्व थरातनं मदत मिळवली. संस्थानिकाकडनं मिळणारे पोतडीभर रुपये आणि एखाद्या गरीब माऊलीनं दिलेलं पसाभर धान्य अण्णांनी सारख्याच प्रेमानं स्वीकारलं. अण्णा आणि वहिनींचा उत्साह दुणावला. अण्णांच्या हातून घडलेल्या एवढ्या भरीव कार्यात वहिनींचाही वाटा फार मोलाचा आहे. शिक्षण घेणं आपलं काम नाही, ते आपल्याला परवडणारं नाही असं समजणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या आणि मजुरांच्या झोपडीच्या दारात त्यांनी ही ज्ञानगंगा नेली. इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध, ते शेळीच्या दुधाइतकं स्वस्त करीन अशी प्रतिज्ञा करून त्यांनी नंतर ती पार पडली. पैशामुळे शिक्षण अडू न देता स्वतःच्या कष्टांवर शिक्षण घेण्याची धमक अण्णांनीच आपल्या विद्यार्थ्यांच्या अंगी बाणवली. वटवृक्ष अण्णांच्या Rayat Shikshan संस्थेचं हे बोधचिन्ह. कारण खोड जरी वटलं तरी त्याची प्रत्येक पारंबी ही नव्या वटवृक्षाला जन्म देते. शिक्षण देणाऱ्या या कर्मवीराला मदत करावी अशी अनेकांची इच्छा होती. त्यामुळे दाम नसेल तर काम या तत्वांवर कष्टांच्या स्वरूपात ही मदत अण्णांनी स्वीकारली आणि त्याच बळावर उजाड वैराण माळरानाचं त्यांनी हिरव्यागार नंदनवनात रूपांतर केलं. अण्णांच्या कॉलेजात शिकणाऱ्या मुलाला कष्टांची लाज कधीच वाटली नाही. शाळा कॉलेजमधून शिक्षण घेत असताना रयतेचा विद्यार्थी पुस्तकी किडा कधीच बनला नाही, कारण अण्णांनी त्याच्या बुद्धीबरोबर त्याच्या हातालाही वळण लावलं. काळ्या मातीत राबणारे हे हात भावी आयुष्यातल्या साऱ्या संकटांचा मुकाबला करायसाठी सज्ज होत होते. अण्णा इतकंच करून थांबले नाहीत. त्यांनी खेड्यापाड्यातला शेतकरी जागवला. शिक्षण ही कुणा एका वर्गाची मक्तेदारी नाही हे त्यांना पटवून दिलं. त्यांना शिक्षणाभिमुख बनवलं.
त्यांच्या कार्याची महती जाणून अनेक लोक, व्यक्ती त्यांना भेट द्यायला लागल्या. चंदनासारख्या झिजणाऱ्या अण्णांचा कीर्ती सुगंध साता समुद्रापलीकडे दरवळू लागला. त्यांच्या कार्याची महती जाणून जपानच्या शिक्षण तज्ज्ञांचं एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी आलं. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या महर्षी धोंडो केशव कर्व्यांनी सुद्धा अण्णांची भेट घेतली. आधुनिक काळातल्या दोन महर्षींचीच ही भेट. महात्मा गांधींसारख्या लोकोत्तर महापुरुषालाही त्यांच्या कार्याची भुरळ पडली. तर बडोद्याचे सयाजीराव महाराज यांनीही अण्णांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना राजमान्यता दिली. नाना पाटलांसारख्या क्रांतीवीराशी असलेली त्यांची मैत्री ही त्यांच्या स्वातंत्र्यनिष्ठेचाच पुरावा होती. अण्णांची सतत आगेकूच चालली होती. नवीन नवीन क्षितिजा पादाक्रांत करत असताना त्यांची दृष्टी भविष्यकाळाकडे होती. स्वावलंबनातून शिक्षण हा महामंत्र देत अण्णांची वाटचाल चालू होती. Rayat Shikshan संस्थेची श्री छत्रपती शिवाजी कॉलेजची Satara ची जमीन अण्णांचे विद्यार्थी कसत होते. काळ्या मातीत राबून उद्याचा उज्ज्वल भविष्यकाळ घडवत होते. जातपात विसरून, धर्मभेद विसरून एक दिलानं एक निष्ठेनं कर्मवीर अण्णांच्या छायेखाली नांदत होते. याआधी इंग्रजी शिक्षणासाठी शहरात येणारा ग्रामीण विद्यार्थी पोशाखी पांढरपेशी बनायचा. घरदार, गाव आणि ग्रामीण कष्टमय जीवनापासून दूर पडायचा. आपल्या पडक्या घराची, दारिद्र्याची आणि शेतीच्या कामाची त्याला लाज वाटू लागायची. हा न्यूनगंड त्याच्या मनातून काढून टाकून त्याला ताठ मानेनं जगायची हिंमत कर्मवीर भाऊराव अण्णांनी दिली. स्वतःच्या बळावर शिक्षण घेण्याची धमक त्याच्या अंगी बाणवली. Rayat Shikshan संस्थेचा विद्यार्थी पुस्तक आणि विळा कोयता सारख्या सहजतेनं हाताळतो याचं श्रेय अण्णांनाच द्यायला हवं. अण्णांनी आपल्या रयत कुंभात स्वावलंबन, समता, बंधुता, विषमतेबद्दल, अन्यायाबद्दलची चीड, दीनदुबळ्यांबद्दलची कणव अशा अनेक गुणांचा साठा केला होता. वटवृक्ष वाढत होता, फोफावत होता, चहू अंगाने विस्तारत होता. त्याची विशाल छाया अनेकांना मायेचा, प्रेमाचा ओलावा मिळवून देत होती. अनेकांच्या अंतरीचा ज्ञानदिवा चेतवणाऱ्या या राकट पणतीचा मंद स्निग्ध प्रकाश साऱ्या आसमंतात पसरू लागला.
देशी विदेशीचे शिक्षणतज्ञ कर्मवीरांच्या कर्मभूमीला या धनिणीच्या बागेला भेट देऊ लागले. लौकिक अर्थानं अर्धशिक्षित असणाऱ्या या माणसानं उभा केलेला शैक्षणिक जागृतीच्या कार्याचा हा डोंगर बघून आदरानं आणि सन्मानानं नतमस्तक होऊ लागले. अण्णांच्या विद्यार्थ्यांनी संत गाडगेबाबांच्या हस्ते त्यांना गाडी प्रदान केली. भारतीय वीरांचे नेते जनरल करिअप्पा, साहित्य सम्राट आचार्य अत्रे आणि यशवंतराव चव्हाणांसारखे राजकीय धुरंधरही अण्णांच्या कार्यानं प्रभावित झाले, दिपून गेले. डॉक्टर आंबेडकरांची दलितांबद्दलची कणव आणि गाडगेबाबांची समाजजागृतीची कळकळ यांचा अपूर्व मिलाफ कर्मवीर अण्णांच्या कार्यात झाला होता. सहकार महर्षी विखे पाटील आणि शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव यांची भेट म्हणजे सहकारात शिक्षण शोधणाऱ्या आणि शिक्षणात सहकाराला महत्त्व देणाऱ्या महापुरुषांची भेट. जसजसा अण्णांच्या कार्याचा व्याप वाढत होता तसतसा त्यांचा उत्साहही द्विगुणित होत होता. त्यांच्या परमप्रिय अशा महाराष्ट्र भूमीचा प्रत्येक सुपुत्र शिकून सवरून शहाणा होणार होता. अण्णांच्या या कार्यावरील लोकांच्या प्रेमाची साक्ष म्हणजे त्यांना मिळालेलं पद्मभूषण हे सन्मानपत्र. त्यांचा हा सन्मान म्हणजे अण्णांच्या आयुष्यभरातल्या वणवणीला, पायपेटीला, त्यांच्या अतिप्रचंड अशा कार्याला भारतीय जनतेनं दिलेली मानवंदनाच. यानंतर मात्र अण्णांना आजारानं गाठलं. ते इस्पितळात असताना त्यांना पुणे विद्यापीठानं डीलिट ही आपली सर्वोच्च पदवी देऊन या शरपंजरी पडलेल्या भीष्माला मानाचा मुजरा केला. शनिवार दिनांक 9 मे 1959 या शिवजयंतीच्या दिनी कर्मवीरांची प्राणज्योत शिवस्वरूपात विलीन झाली. पददलितांचा राजा हरपला. Satara चा वटवृक्ष उन्मळून पडला. महाराष्ट्राचा हा दुसरा ज्ञानेश्वर समाधीस्थ झाला. कर्मवीर आज आपल्यात नाहीत, पण त्यांच्या कार्याच्या रूपानं ते अमर आहेतच. आपल्या उण्यापुऱ्या 73 वर्षांच्या कारकिर्दीत या पहाडासारख्या पुरुषानं डोंगरा एवढं कार्य करून ठेवलं. यः क्रियावान स पंडितः, जो कार्यरत राहतो तो खरा विद्वान, हे आपलं ब्रीद वाक्य आपल्या आचरणानं त्यांनी खरं करून दाखवलं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, हे तुकाराम महाराजांचे उद्गार कर्मवीरांच्या बाबतीत सार्थ ठरले.
ज्या Satara त या महापुरुषाची समाधी आहे त्याच Satara त Rayat Shikshan संस्थेच्या रूपानं त्यांचं जिवंत स्मारक उभं आहे. बालमित्रांनो, 50-60 वर्षांपूर्वी ओसाड, खडकाळ आणि म्हणून उपेक्षित राहिलेल्या कष्टकरी समाजाची मनोभूमी कर्मवीर अण्णांनी नांगरली. कर्मवीरांच्या कठोर तरीही प्रेमळ देखरेखीखाली हजारोंनी ही जमीन कसली. वादळ वाऱ्यात, ऊन पावसात ताठ मानेनं आणि खंबीर मनानं उभं राहून तिची राखण केली. समता, बंधुता, स्वावलंबन आणि स्वातंत्र्य या चतुसूत्रीच्या खतपाण्यानं जमीन सुपीक केली. आणि त्यातूनच हा आभाळाला भिडणारा वटवृक्ष उभा राहिला. अण्णांच्या रयत कुंभातील अमृतकण वेचून ज्ञानवंत झालेल्या त्यांच्या अनुयायांनी ही ज्ञानज्योत तेवती ठेवली आहे. या संस्थेच्या वटवृक्षाची प्रत्येक पारंबी आज वटवृक्षच झाली आहे. वटवृक्ष फोफावतोय, जोमानं वाढतोय. कर्मवीर भाऊराव अण्णांची कीर्ती आभाळाला भिडवतो आहे.